नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना आणि माता दुर्गेला प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. नवरात्रीमध्ये फक्त एकदा तुम्ही हा विड्याच्या पानाचा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्याचे दरिद्र नष्ट होईल. विड्याच्या पानाला हिंदू धर्मामध्ये खूप सारं महत्त्व आहे. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण विड्याच्या पानाचा वापर करत असतो. पौराणिक कथा आणि हिंदू ग्रंथामध्ये सुद्धा विड्याच्या पानाचा उल्लेख केलेला आहे. यामुळे आपण आज नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही हे उपाय करायचे आहे. जे मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यात कोणतेही अडचण असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, सर्व काही आणि नष्ट होणार आहे. आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्याचे दरिद्रसुद्धा नष्ट होईल. आपण पाहूयात कोणते उपाय आहेत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एक व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम श्री महालक्ष्मी नमः सुद्धा लिहायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तुम्हाला संतती प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये संततीचं सुख नाही त्यांच्यासाठी हा उपाय आहे. त्यांनी हा उपाय नवरात्रीच्या 5व्या दिवशी करायचा आहे, म्हणजे 5व्या माळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही माता स्वाकंद मातेला तुम्ही विड्याचे पान जो आहे ते अर्पण करायचं आहे पायावरती. आणि नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्हाला 9 कुमारिका मुलींना जेवू घालायचं आहे, त्यांना भेटवस्तू द्यायची आहे आणि तुमच्या इच्छेनुसार काही तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. एखादा रुमाल दिला तरीही चालणार आहे. हा अतिशय छोटासा उपाय आहे, तुम्ही जरूर करा. तुमच्या आयुष्यामध्ये संतती सुख येईल आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये कोणतीही अडचण शिल्लक राहणार नाही. तुमची संतती सुख भेटेल आणि आयुष्यामध्ये तुमच्या सोन्याचे दिवस येतील. असा हा उपाय छोटासा तुम्ही तुमच्या काही जीवनामध्ये अडचणी आहे संततीविषयी तर तुम्ही हा उपाय जरूर करा. दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्या घरामध्ये कोणाला लहान मोठ्यांना कोणालाही नजर लागलेली असेल आणि ती नजर अजिबात उतरत नाही किंवा घरामध्ये नकारात्मक वातावरण आहे तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. तुम्हाला विड्याच्या पानावरती केशर ठेवायचं आहे आणि माता दुर्गेला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला दुर्गा स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे, पठण करायचं आहे. तुम्ही श्रवण देखील करू शकता. असे केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील जी नजरबाधा आहे, तुम्ही लहान मोठ्याला कोणाला नजर लागलेली आहे, घरामध्ये सतत नकारात्मक वातावरण असते तर तुम्ही हा उपाय जरूर करा. तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सर्व सुख तुम्हाला प्राप्त होईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत, म्हणजे तुमची इच्छा तर आहे की मला हे भेटावं किंवा ते भेटावं किंवा धन प्राप्त व्हावं, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय जरूर करा. तुम्हाला नवव्या दिवशी बघा, नवरात्रीच्या नवव्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. विड्याच्या पानावरती गुलाबाचं फूल ठेवून माता दुर्गेला तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि नवमी झाल्याच्या नंतर तुम्हाला हे फूल जे आहे ते नदीमध्ये विसर्जन करायचं आहे. असे केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होऊन तुमची धनाविषयी काही इच्छा असेल, अपेक्षा असेल, ते सर्व काही तुमचे रस्ते मोकळे होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या इच्छा जे आहे ते पूर्ण होणार आहेत. माता दुर्गेचा आशीर्वाद भेटणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त होणार आहे आणि माता दुर्गेची कृपा तुमच्या घरावर कायम राहणार आहे. चौथा जो उपाय आहे, तुम्हाला धन आणि यश प्राप्तीसाठी तुमच्या कोणत्याही कार्य तुम्ही करायला घेतले आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश जर मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे. नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्हाला म्हणजे संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी एक पान घ्यायचं आहे. विड्याचं एक पान घेतल्यानंतर तुम्हाला त्या पानाला मोहरीचं दोन्ही बाजूने तेल लावायचं आहे. तेल लावल्याच्या नंतर तुम्ही दोन देखील पानं घेऊ शकता. तेल लावून घ्यायचं आहे आणि माता दुर्गेच्या पुढे तुम्हाला अर्पण करायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जी मूर्ती असते त्या मूर्तीच्या पुढे तुम्हाला ठेवायचं आहे किंवा घट जो आहे त्या घटाच्या पुढे तुम्हाला ठेवायचा आहे. थोडा वेळ ठेवायचा आहे, म्हणजे तास दोन तास तुम्हाला ठेवायचं आहे आणि संध्याकाळी झोपताना जे ही पान आहे ते तुम्हाला सोबत घेऊन झोपायचं आहे. सोबत घेतल्याच्या नंतर हे तुमच्या इच्छा जी आहे तुम्हाला सांगायचे आहे. तुम्ही काय तुम्हाला देवाचे कुठले देवीचे मंत्र वगैरे येत असेल ते देखील तुम्हाला म्हणायचे आहेत आणि हे पान इच्छा सांगून तुमच्या सोबत ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर हे पान देवळाच्या म्हणजे एखादं मंदिर असेल देवीचं त्या मंदिराच्या पाठीमागं नेऊन ठेवायचं आहे. असं केल्यानंतर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला जो काही अडचणी आहेत किंवा तुम्हाला यश प्राप्त होत नाही तर तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुमच्या जी पण काही इच्छा आहे, जे तुम्ही काम करायला गेलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला 4 छोटेसे उपाय सांगितलेले आहेत आणि एकदम छोटासा व्हिडिओ केलेला आहे, कारण जास्त मोठा केला की एकदम बोर होता आणि जे आपण तेच तेच ऐकू वाटत नाही, त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक देखील करा. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.